नमस्कार, अगदी मनापासून स्वागत आहे Sanchi's Kitchenमध्ये. आज आपण आपल्या किचनमध्ये बनवणार आहोत फ्लॉवर बटाट्याची भाजी. तर याच्यासाठी इथं मी फ्लॉवर असे कट करून घेतलेत. त्यानंतर त्याच्यामध्ये पाणी घालते, धुवून घेतलेत मी ते आधी एकदा, आणि थोडंसं मीठ घालते, थोडीशी हळद घालते आणि हे असेच उकळून घेणार आहे आता मी. त्यानंतर एका बाजूला कढईमध्ये तेल घेतलेलं आहे. तेल गरम झालं की त्याच्यामध्ये मोहरी घातली आहे आणि थोडेसे जिरे, जिरेसुद्धा छान फुललेत. आता त्याच्यामध्ये हिंग घालते, थोडीशी हळद घालते आणि इथे मी लसूण कुटून घेतलेला आहे तो या फोडणीमध्ये घालते. आता हे आपण परतून घेऊयात. मस्त अशी खमंग फोडणी झालेली आहे. लसणाचा रंग बदलेपर्यंत मी तो परतून घेणार आहे. आता याच्यामध्ये बारीक चिरलेला कांदा घेतेय. कांदासुद्धा आपण याच्यामध्ये परतून घेऊयात. कांद्याचा रंग थोडासा बदलेपर्यंत आपण परतून घेणार आहोत. त्यानंतर इथे टोमॅटोसुद्धा मी बारीक चिरून घेतलेला आहे, तो देखील याच्यामध्ये घालतेय. आता आपण हे सगळं परतून घेऊयात. थोडंसं इथे मी तिखट घालतेय, एक दोन चमचे मी तिखट घातलेलं आहे. हे तिखट जे आहे ते लाल तिखट आणि गोडा मसाला याचं एकत्र केलेलं तिखट आहे. त्यानंतर इथे मी बटाटे साल काढून चिरून घेतलेले आहेत, ते पाण्यामधून धुवून घेतलेले आहेत. तर हे बटाटे आपण याच्यामध्ये घेऊयात. त्यानंतर फ्लॉवरसुद्धा छान वाफललेला आहे, तो सुद्धा याच्यामध्ये घेऊयात. आता थोडंसं मीठ घालतेय चवीनुसार. फ्लॉवरमध्ये मीठ घातलं होतं तर त्या अंदाजाने मीठ घालायचं. आता आपण हे सगळं एकत्र परतून घेऊयात. आता याच्यावर झाकण ठेवू आणि याला एखादी वाफ आणून घेऊयात. एक साधारण दोन पाच मिनिट ठेवायचं. आता हे थोडंसं परतून घेते मी इथे. आता हे परतत असताना एका बाजूला पाणी गरम करून घे, पाणी गरम करत ठेवलेलं आहे मी. तर ते गरम पाणी आपण याच्यामध्ये घेऊयात. पाणी शक्यतो कोणत्याही भाजीत गरम घालायचं, म्हणजे एकतर भाजीला रंग छान येतो, दुसरी सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे भाजी पटकन होते. आता इथे कोथिंबीर घालते मी. आता हे आपण एकत्र करूयात आणि बारीक गॅस करून आपण ते शिजत ठेवायचं आहे. आता इथं मी कारली चिरून घेतली आहेत, त्यातल्या बिया काढून असे पातळ काप करून घेतलेले आहेत. त्याच्यावर मी हळद घालतीये, धुवून घेतली होती मी कारली. त्यानंतर मीठ घालतीये आणि एक चमचाभर गूळ घालतीये.
इथे आता एक अर्ध लिंबू आहे माझ्या माझ्याकडे, बिया काढल्यात त्याच्यातल्या, त्यातलं थोडं लिंबू मी याच्यावर पिळतीये. हे सगळं आपण एकत्र करायचंय. ही भाजी खूप मस्त लागते, कुरकुरीत अशी भाजी आपण कारल्याची करणार आहोत. वेगळा कारल्याचे काप असा एक वेगळा प्रकार याचा होतो. आता हे झाकून मी बाजूला ठेवतेय. आपण आता बघूयात भाजी आपली शिजली आहे का. आपण फ्लॉवर असेही वाफलून घेतले होते, त्यामुळे फ्लॉवर आपले शिजले असतील. बटाट्याच्या फोडीसुद्धा तशा लहानच होत्या, आपल्या लक्षात येत असेल, तुम्ही ते बघू शकता. बटाटासुद्धा व्यवस्थित शिजलेला आहे. याच्यामध्ये आपण शेंगदाण्याचं कूट घालूयात. एक दोन मोठे चमचे मी इथं शेंगदाण्याचं कूट घातलेलं आहे. आता एक सारखं करून याला एक उकळी आणून घ्यायची. तुम्ही बघू शकता छान अशी उकळी आलेली आहे आपल्या भाजीला. आता मी गॅस बंद करते आणि आपली भाजी तयार आहे. आता मी एका बाजूला कणिकसुद्धा मळून घेतलेली आहे, पोळीसाठीची कणिकसुद्धा मळून घेतलेली आहे. आता एक काप आपण कारल्याची आता आपण कारल्याची भाजी करून घेऊयात. त्यासाठी एका पॅनमध्ये तेल घेतलंय, तेल व्यवस्थित गरम झालंय, त्याच्यामध्ये मोहरी घातली आहे, त्यानंतर जिरे घातले आणि हिंग आणि हळद घातलेलं आहे. त्यानंतर आपण जे कारल्याचे काप बाजूला ठेवले होते ते पिळून घ्यायचेत. तुम्ही बघू शकता बरंच पाणी निघालंय. आता ते पाणी मी बाजूला काढणार आहे. फक्त काप घेते मी, छान असे कुरकुरीत काप करायचे. हे पाणी आपण बाजूला घेऊयात. पाणी मी याच्यात घालणार नाहीये. त्यानंतर नेहमीचं तिखट घालतेय, चवीनुसार मीठ. म मगाशी सुद्धा कारल्यामध्ये घातलं होतं, तर त्या अंदाजाने मीठ घालायचं. आता आपण हे परतून घ्यायचंय. या भाजीवर झाकण न ठेवता असंच परतून घेणार आहे मी, त्यामुळे ती कारली अशी छान कुरकुरीत होतात. बारीक गॅस करायचा एकदम आणि ही कारली परतून घ्यायची, याच्यावर झाकण ठेवायचं नाही. बारीक गॅसवर छान अशी मस्त कुरकुरीत होईपर्यंत आपण ती परतून घ्यायची. कारल्याचे काप आपले होत आहेत तोपर्यंत आपण फुलके करून घेऊयात. इथे मी कणिक भिजवली होती, ती एकसारखी करून घेते आणि एक उंडा घेऊन त्याला पीठ लावून घेतलेलं आहे, मी कोरडी पिठी लावून घेतली आहे आणि फुलका मी लाटून घेते. सगळ्या बाजूनी छान असा एकसारखा आपण फुलका लाटून घ्यायचा आहे. फुलका लाटायला घेतला तेव्हाच एका बाजूला मी गॅसवर तवा ठेवलेला होता, ठेवलाय. फुलका लाटून झालाय आपला. आता आपण हा भाजून घेऊयात. एका बाजूने थोडासा आपल्याला बघा दिसतंय रंग थोडा बदललाय वरच्या बाजूला फुलक्याचा. असं झालं की आपण तो फुलका पलटून घ्यायचा. सारखं सारखं पलटत राहायचं नाही, मग कडक होतं बरं कडक होती होतो बऱ्याचदा फुलका वगैरे. तुम्ही बघू शकता असं छान असं फुलतं येते. सगळ्या बाजूने असं फिरवून फुलका भाजून घ्यायचा. दोन्ही बाजूनी सुद्धा छान असा भाजून घेऊयात. आज मी त्याला काही तेल तूप लावत तूप वगैरे लावणार नाही आहे, कारण घरात सगळ्यांनाच खोकला आहे, तब्येत बरी नाही आहे, त्यामुळे आज मी फुलक्यांना तूप लावलेलं नाही आहे. सॉरी, तुम्हाला पण माझा आवाज थोडा विचित्र आवाज सहन करायला लागतोय, त्याबद्दल खरंच मी सॉरी म्हणते. असा हा फुलका आपला दोन्ही बाजूनी छान भाजून झालेला आहे. आता आपण कारल्याची भाजी आपली बघूयात. मी फुलके करत असताना मध्ये मध्ये कारल्याची भाजी बघत होते. आता आपण त्याच्यावर थोडी कोथिंबीर घालूयात आणि भाजलेल्या शेंगदाण्याचं कूट घालते इथे मी. आपण परत ही भाजी अजून थोडीशी भाजी परतून घेऊयात. तुम्ही इथं बघताय कारली छान अशी कुरकुरीत झालेली आहे. तर आपली कारल्याची भाजी तयार आहे. मी गॅस बंद करते. मग आज आपण ही बनवलेली रेसिपी तुम्हाला कशी वाटली? जर रेसिपी आवडली असेल तर प्लीज माझ्या या रेसिपीला लाईक करा, कमेंट करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. sanchi's kitchen या आणि अशा विविध लज्जेदार रेसिपीसह पुन्हा भेटूयात. धन्यवाद.